Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळालं, काव्याने पार्थला खूप छान असं रोमॅन्टिक सरप्राईज दिलेलं असतं. जेव्हा पार्थ रूममध्ये येतो तेव्हा त्याला टेबलवरती छान अशा कॅन्डल्स लावलेल्या दिसतात आणि त्या कॅन्डल्सच्या अवतीभोवती छान अशी फुलांची आरास केलेली असते आणि मध्येच एक काव्याने गिफ्ट बॉक्स ठेवलेला असतो. आता माझ्यासाठी हे सर्व काव्याने केलं हे पाहून पार्थला खूप आनंद होतो आणि इतक्यात काव्य येते, लाईट लावते आणि पार्थ हा काव्याकडे पाहू लागतो. तर काव्याने असं रोमॅन्टिक सरप्राईज दिलेलं पार्थला खूप आवडलेलं असतं. तर काव्याने पार्थसाठी तिच्याकडून फुटलेलं जे घड्याळ असतं ते दुरुस्त करून आणून त्या बॉक्समध्ये दोघांचंही कपल वॉच तिने ठेवलेलं असतं आणि स्वतःच्या हाताने पार्थच्या जवळ येऊन ती पार्थला घड्याळ घालते. त्यानंतर पार्थसुद्धा आता काव्याला तिचं जे घड्याळ असतं तो स्वतःच्या हाताने घालतो आणि दोघांमध्ये असा हा छान सुंदर क्षण आपण पाहिला.